जांभळी नाका येथील जय अंबे मातेच्या दरबारात दांडिया रास गरबा रंगला. गुजराती जैन मारवाडी समाजातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे चैत्र नवरात्र उत्सव 2025 भक्ती व कला महोत्सवाच्या पाचव्या दिवशी निलेश ठक्कर प्रस्तुत गुजराती दांडिया रास गरबा रंगला. या दांडिया रास गरब्यासाठी गुजराती समाजातील नागरिकांनी मोठा सहभाग घेतला होता. या उत्सवात गुजराती कच्छी व जैन समाजातील सामाजिक काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आले. सत्कार मूर्ती मंजूबेन भूपेंद्र माणिक मुरली मंडळ, दीप्ती भावेश गाला, कल्पना जितेश नंदू, कीर्तिभाई परबत जाबुआणी, रमेश रतनसी गाला, चेतन वेलजी शहा, निलेश भवानजी गाला, हसमुख देवशी गोगरी, गिरीश शामजी मारू, हर्षदभाई मनीधर, योगेश हिम्मतलाल गंगर, कमलेश न्यालचंद शहा, भरत एन कोठारी इत्यादी मानकरींचा सत्कार शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, गुजराती समाजाचे वसंतभाई नागदा, प्रकाशभाई ठक्कर, रमणीक शहा, महेंद्र मोता, वसंतभाई हरिया यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या नवरात्री उत्सवाला माजी आमदार संपर्क प्रमुख विनोद घोसाळकर, नरेश मणेरा, TV9 प्रसार वाहिनीचे टेक्निकल हेड मोहन देशमुख व संदीप जाधव, युवा सेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सिद्धेश शिंदे, ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ यांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले.
जगदंबा रमे आरसुर.